नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये.
आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, वृद्धापकाळ योजना, विधवा महिला योजना आणि श्रावणबाळ योजना या लाभार्थ्यांसाठी आलेल्या ताज्या सूचनांबद्दल. ही माहिती सध्या हजारो लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण चुकीचा निर्णय घेतल्यास तुमचा हप्ता कायमचा बंद होऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच आपण हे चॅनल इतक्या पुढे आणलं आहे. यामुळे सर्वांनी या व्हिडिओ खाली हॅपी दिवाळी कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. राज्यभरातील अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात नुकतेच अडीच हजार रुपये जमा झाले आहेत. हे दिव्यांग पेन्शन योजनेखालील नवीन हप्ता आहे, पण काही जणांच्या खात्यात फक्त दीड हजार रुपये जमा झाले आहेत. आता तुम्ही विचाराल, असं का झालं? तर इथेच मुख्य कारण आहे. काही लाभार्थ्यांना दुसऱ्या योजनेमध्ये ट्रान्सफर केलं गेलं आहे. काही ठिकाणी अधिकारी थेट सांगतात, तुमचं वय आता योजनेसाठी योग्य नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला दुसऱ्या योजनेत टाकलंय. आणि जर कुणी म्हणालं की पुन्हा दिव्यांग योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जुनी योजना बंद करा आणि नवीन फॉर्म भरा, तर इथेच लक्ष द्या. असं केल्याने तुमची चालू योजना कायमची बंद होऊ शकते. म्हणून कोणतीही योजना बंद करण्याआधी संबंधित अधिकाऱ्यांशी नीट चौकशी करा. आता लक्ष द्या मंडळी, इथेच सगळ्यात मोठी चूक अनेक लाभार्थी करत आहेत. तुमच्यापैकी काही जणांनी नवीन योजनेचा लाभ घेण्यासाठी जुनी योजना बंद केली आहे, पण हीच गोष्ट धक्कादायक ठरत आहे, कारण एकदा जुनी योजना बंद झाली तर दरमहा येणारे दीड हजार रुपये थांबतात. आणि मग काय होतं, तुम्ही नवीन फॉर्म भरता, पण त्या फॉर्मला मंजुरी मिळायला सहा ते आठ महिने, कधी कधी संपूर्ण वर्ष जातं. तोपर्यंत ना नवा हप्ता मिळतो ना जुनी योजना चालू राहते, म्हणजेच दोन्हीकडून नुकसान. म्हणूनच विनंती आहे, घाईघाईत योजना बंद करू नका. राज्य सरकार सध्या यावर काही निर्णय घेत आहे. परिस्थिती स्पष्ट होईपर्यंत शांत बसा, विचारपूर्वक पाऊल टाका. तुमचा हक्काचा हप्ता कायमचा राहावा हीच आपली प्राथमिकता असली पाहिजे. मित्रांनो, आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, काही तालुक्यांमध्ये अजूनही दिव्यांग हा पर्याय सिस्टीममध्येच उपलब्ध नाही. म्हणजे काय होतंय बघा, ज्यांना सध्या निराधार योजनेचा लाभ मिळतोय त्यांना दिव्यांग पेन्शनमध्ये रूपांतर करायचं असलं तरी सरकारी सिस्टममध्येच तो पर्याय दिसत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत स्वतःहून जुनी योजना बंद करणं किंवा बदल करणं अजिबात योग्य नाही, कारण एकदा योजना बंद झाली पुन्हा ती योजना परत सुरू करणं अवघड होतं आणि तुम्हाला मिळणारे पैसे कायमचे थांबू शकतात. आणि लक्षात ठेवा, दिव्यांग पेन्शनसाठी वयाची अट अठरा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत आहे. त्यामुळे बहुतेक लाभार्थ्यांसाठी वयाचा प्रश्नच येत नाही. म्हणून शांत राहा आणि प्रशासनाकडून स्पष्ट सूचना मिळेपर्यंत काहीही बदल करू नका. मित्रांनो, आता सरकारकडून एक महत्त्वाचा प्रयत्न सुरू आहे. सध्या एकोणसत्तर वर्षावरील अनेक दिव्यांग लाभार्थ्यांना पेन्शन मिळणं बंद झालं आहे आणि याच मुद्द्यावर मोठी मागणी केली जात आहे की वय ऐंशी झालं म्हणून लाभ थांबवू नका. कारण बघा, खरी गरज वृद्ध अवस्थेत असते. त्या वयातच उपचार, औषध आणि दैनंदिन खर्च जास्त लागतो आणि अनेक संघटना सरकारकडे मागणी करत आहेत की एकोणसत्तर वर्षावरील लाभार्थ्यांनाही हा लाभ नियमितपणे मिळायला हवा. सरकारने सध्या दर महिन्याला अडीच हजार रुपयापर्यंत लाभ वाढवला असला तरी वयावर आधारित मर्यादा योग्य नाही. उद्दिष्ट एकच आहे, दिव्यांग बांधवांना त्यांच्या हक्काचा लाभ आयुष्यभर मिळायला हवा. मित्रांनो, आता एक खूप महत्त्वाची गोष्ट, आपण सगळे कधी ना कधी आपले Aadhaar card, PAN card, ration card किंवा बँक पासबुक अपडेट करत असतो. पण लक्षात ठेवा, ही अपडेट केलेली माहिती तहसील कार्यालयात सुद्धा अपडेट करणं आवश्यक आहे. कारण काय होतं बघा, अनेकदा आधारावर नाव किंवा पत्ता बदलतो, पण ती माहिती सरकारी योजनेच्या रेकॉर्डमध्ये बदलली जात नाही आणि मग सिस्टीमला वाटतं की लाभार्थी जुळत नाही, त्यामुळे पैसे थांबतात. त्याचप्रमाणे बँकेत दरवर्षी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे खूप गरजेचं आहे. जर के वाय सी अपडेट नसेल तर योजना पेंडिंगमध्ये जाते आणि तुमचे पैसे काही महिन्यासाठी अडकू शकतात. म्हणूनच आजच बँकेत जाऊन के वाय सी पूर्ण करा आणि तहसील कार्यालयात तुमची सर्व कागदपत्र तपासून बघा. मित्रांनो, आता शेवटचा मुद्दा. सध्या सरकारने अडीच हजार रुपयांचा हप्ता देण्याचा निर्णय घेतल्यानंतर काही ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण झालाय. काहींना वाटतंय की आता सर्वांना अडीच हजार रुपये मिळतील, तर काहींना जुन्या योजनेत रक्कम येत आहे. या गोंधळामुळेच आता स्पष्ट मागणी केली जात आहे की ज्यांना दिव्यांग पेन्शन आहे त्यांना त्या योजनेतच ठेवा आणि वृद्धापकाळ किंवा विधवा योजना असलेल्या लाभार्थ्यांना वेगळ्या श्रेणीत ठेवा. यामुळे सर्वांना आपापला योग्य लाभ मिळेल आणि कुणाचंही नुकसान होणार नाही. म्हणून राज्य सरकारने या गोंधळावर त्वरित निर्णय घेऊन सर्व योजनांचा लाभ सुरळीत सुरू ठेवणं आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, सध्या कोणतेही फॉर्म अपडेट किंवा बदल करू नका. तुमची चालू योजना व्यवस्थित सुरू राहणे हेच सर्वात महत्त्वाचं आहे. अनुदान बंद झालं तर पुन्हा सुरू होणं खूप अवघड आहे. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी एक महत्त्वाचा सरकारी निर्णय समजून घेणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.